संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी.
सरपंचांना न्याय मिळालाच पाहिजे.
देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी.
हे कोण गेलं?
देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी. दत्ताभाऊ काकडे आगे बढ़ो. दत्ताभाऊ काकडे आगे बढ़ो.
जावली जावली चला, असू दे जावली.
नाही, मला हे हे आणि जिल्हाध्यक्षांचे जिल्हाध्यक्ष आहेत ना, जिल्हाध्यक्ष नितीन काका आहेत. मग त्यांनी पत्र दिलं.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दत्ताभाऊ काकडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे.
सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचा
सरपंच संतोष देशमुखांना मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे.
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दत्ताभाऊ काकडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे.
परिषदेचा
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे.
आता अ, सरपंच परिषदेच्या वतीने हा हायवे इथं अडवण्यात आला होता. त्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेण्यासाठी सरपंच परिषदेचे साताऱ्यातले सगळे महिला पदाधिकारी आणि जेंट्स सगळे पदाधिकारी जाऊन भेटलो. त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की सगळी आम्ही वस्तुस्थिती बीड जिल्ह्यात काय घडलं ही त्यांच्या कानावर घातली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की शंभर टक्के यात शासन चांगल्या अशा प्रकारचं काम करत आहे. मी हा तुमचा इथं झालेला रस्ता रोको आणि तुम्ही जे आंदोलन केले हे शासनापर्यंत पोहोचून तुमच्या भावना तिथपर्यंत पोहोचवणार आहे.